उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या घरासमोर होणार ओबीसी समाजाचे आंदोलन. संपूर्ण राज्यभरात आज ओबीसींवर झालेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आमदार, खासदार आणि राज्यभरातील मंत्री यांच्या निवासस्थानासमोर धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. याचाच भाग म्हणून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या BARAMATI येथील सहयोग सोसायटी निवासस्थानासमोर पोलीस बंदोबस्त करण्यात आला असून कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त करण्यात आलाय. Bureau report, Tej Marathi news.